त्याचं रिसायकलिंग करू करू त्या तांदळाची सगळी विटॅमिन्स काढले जातात. त्याला हात हात लावलं तरी त्याच्यामध्ये तांदळामध्ये चुरा होतो. गरीब माणसाला जे तांदूळ मिळतं ते खाण्यासारखं खाण्याला योग्य नसतं. काही कंपन्यांवर, काही ज्या राईस मिलवर कारवाई झालेली होती, पण ती कारवाई शासन पातळीवर दाबली गेली होती, त्याच्या सत्ता पक्षाच्या दलालांचा सहभाग होता. अशा पद्धतीचे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये निदर्शनास आले. त्याचे पेपर आमच्याजवळ आहे. परवा विधानसभेत ती भूमिका मी आणि सुधीर मुनगंटीवार यांनी मांडलेली होती आणि त्या सगळ्या विषयावरचं अजित पवारांनी सांगितलं की मी मीटिंग लावून हा सगळा विषय निकाली लावून पुढच्या काळात असं होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ, अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे हे प्रकरण जेव्हा त्या मीटिंगमध्ये येईल, अधिकारी राहतील, त्याच्यामध्ये काही अधिकारी पण त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि काही हे दलाल सहभागी आहेत आणि राईस मिलचे मालक त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि म्हणून या सगळ्या विषयावरची एक चर्चा व्हावी. आणि मी स्वतः विधानसभा अध्यक्ष असताना याच्यावरची चौकशी लावलेली होती, धान खरेदीमध्ये चौकशी लावली होती, आपल्याला माहिती असेल ते रेकॉर्डवर आहे. त्यामुळे हा एक मोठं रॅकेट जे आहे ते उद्ध्वस्त झालं पाहिजे आणि राज्याची तिजोरी आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका आमची आहे.
मल्हार मटण सर्टिफिकेटला घेऊन आता विरोध व्हायला लागलेला आहे.
मूळ मुद्दा असा आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा वाचाळ मंत्र्यांना थांबवलं पाहिजे. राज्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न काही मंत्री करत असतील ते मंत्र्यांना हे शोभा देत नाही आणि मुख्यमंत्र्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि राज्यामध्ये अशा पद्धतीचं कोणी वक्तव्य करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
अ, कुठेतरी अ, जयंत पाटील हे नाराज असल्याची चर्चा पाहायला मिळत आहे. अ, ज्या पद्धतीने वारंवार अनेक जण इकडल्या तिकडून जात आहे अशा पद्धतीची चर्चा, तर नेमकं कसं पाहता तुम्ही या वक्तव्यात?
काल पण त्यांचं एक वक्तव्य की आता माझं काही करणं मला गृहीत धरू नका असं ते बोलले.
मला काय त्यांनी काय बोललं ते मला माहिती नाही, पवार साहेब त्याच्यावर उत्तर देतील.
अ, सुधीर मुनगंटीवार यांचे सूर कुठेतरी विरोधकांसोबत जुळताना दिसून येत आहे सत्तेत असले तरी.
या सरकारला घरचा आहेर एक ज्येष्ठ आमदार आणि राज्याचे माजी मंत्री देताना आपण सातत्यानं पाहतो आहे. परवा त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी काही शे अधिकारीच त्याच्यामध्ये खोडा बनतात, अशा अधिकाऱ्यांना त्यांच्या भाषेमध्ये कारवाई करावी अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीसाचं सरकार हे शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी असफल झालेलं आहे हा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून आता बुलढाण्याच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषय घेऊन त्यावरची सगळी प्रक जी भूमिका आहे आम्ही स्थगनाच्या माध्यमातून विधानसभेत मांडणार आहोत. त्यामुळे विधानसभेची आता विधानसभेचं अधिवेशन चालू असल्यामुळे आत्ता मीडियाच्या समोर मी या सगळ्या गोष्टी बोलण्यापेक्षा विधानसभेतच आम्ही ही भूमिका सरकारला मांडू आणि सरकारने प्रामाणिकपणे उत्तर दिलं पाहिजे आणि भविष्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही या पद्धतीचं आश्वासक उत्तर सरकारने द्यावं ही भूमिका आमची राहणार आहे.
अनेक योजना कुठेतरी बंद होत असल्याच्या अ, सध्या चर्चा उभारल्या.
बघा, शिंदे आणि फडणवीस यांच्यातला वाद आता काही लपलेला नाही. फड फडणवीसांचं सरकार आल्या आल्या एकनाथ शिंदेच्या सगळ्या आमदारांचा जो सुरक्षा त्यांना कवच होतं ते त्यांची सगळी काढण्यात आलेलं आहे. पण भाजपच्या आमदारांचं, भाजपच्या आणि काही खासदारांचं राज्यसभेच्या त्यांचं सुरक्षा जशा तशी ठेवलेली आहे. आनंद सीधा बंद करून टाकला जो एकनाथ शिंदेनी सुरू केलेला होता. त्यामुळे फडणवीस आणि एकनाथ शिंदे याच्यातला वाद आता स्पष्ट झालेला आहे. आम्ही पुन्हा हा जो जेव्हा राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा चर्चा जेव्हा विधानसभेत येणार त्यावेळेस हे जे सुरक्षा ज्या आमदारांना दिलेल्या आहेत ते कुठल्या कारणाने दिलेल्या आहेत, भाजपच्या त्यांना काय काय थ्रेट आलेले आहेत त्याची माहिती दिली पाहिजे. कुठल्या कारणानं त्यांना वाय प्लस सिक्युरिटी दिलेल्या आहेत या माहिती आता मुख्यमंत्र्यांनी दिल्या पाहिजे. योगायोगाने त्यांच्याकडे गृह खातं आहे. एकनाथ शिंदेच्या आमदारांचे थ्रेट संपले काय, त्यांची सुरक्षा का कमी केली गेली, योजना का बंद केल्या, त्याचं उत्तर मुख्यमंत्र्याला द्यावं लागेल.